लातूर येथे माहिती अधिकार कार्यकर्ता प्रशिक्षण मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. लातूर येथे माहिती अधिकार कार्यकर्ता प्रशिक्षण मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रशिक्षण मेळाव्याचे उद्घाटन संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी काम करताना येणाऱ्या अडचणींवर चर्चा केली आणि त्यावर उपाययोजना सुचवल्या गेल्या. या मेळाव्यात विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केले, ज्यात माहिती अधिकार कायद्याचे महत्त्व व त्याचा समाजावर होणारा परिणाम यावर प्रकाश टाकला गेला. माहिती अधिकार कायद्याचा वापर कसा करावा, अर्ज कसा करावा आणि माहिती मिळवण्याची प्रक्रिया याबद्दल कार्यकर्त्यांना संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांनी मार्गदर्शन केले. माहिती अधिकार कार्यकर्ते काम करताना कोणत्या अडचणींना सामोरे जातात याची यावेळी चर्चा झाली. मान्यवरांनी माहिती अधिकार कायद्याचे महत्त्व व त्याचा समाजावर होणारा सकारात्मक परिणाम यावर मार्गदर्शन केले. या मेळाव्यामुळे माहिती अधिकार कायद्याचा प्रभावी वापर कसा करता येईल यासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन मिळालं. यावेळी सोपान पवार, मराठवाडा विभाग प्रमुख व माधव सूर्यवंशी, वेदप्रकाश भुसनुरे व इतर अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी काम करताना येणाऱ्या अडचणींवर चर्चा केली गेली. यावेळी सुभाष बसवेकर यांनी मार्गदर्शन करीत असताना माहिती अधिकार कार्यकर्ता हा वाघासारखा निडर काम करतो, म्हणूनच तो झुंजार माहिती अधिकार कार्यकर्ता असतो. प्रत्येक जिल्ह्यात माहिती अधिकार आयुक्त कार्यालय असलंच पाहिजे, जेणेकरून कार्यकर्त्यांनी दाखल केलेली अपील तात्काळ मार्गी लागतील व कार्यकर्त्यांना काम करायला व सामान्य जनतेला न्याय मिळेल, असे मेळाव्यात बोलताना सांगितले. माधव सूर्यवंशी व इतर कार्यकर्त्यांनी काम करत असताना आलेल्या अनुभवासंदर्भात मेळाव्यात चर्चा केली. या सर्व चर्चेनंतर लातूर जिल्ह्यातील आलेल्या कार्यकर्त्यांनी मोठी ऊर्जा निर्माण झाल्याचे वातावरण निर्माण झाले होते. या मेळाव्यासाठी लातूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयलक्ष्मी चाळके यांनी केले, तर प्रास्ताविक वेदप्रकाश भुसनुरे यांनी मांडले व कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन दत्तात्रय बेंबडे यांनी केले.